हाय हॅलो नमस्कार, Vaishali vadnere blogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आरोग्याचा जावो. आणि आता अकरा वाजले, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. छान असा व्हिडिओ होणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. कडधान्य आणले होते मी किराणामध्ये, जे दोन तीन बाकी होते भरायचे, मूग आणि मसुरा बरण्या घासून घेतल्या आणि भरून ठेवते फ्रीजमध्ये. फ्रीजच्या बाहेर ठेवलं का भुंग लागतं त्याला, म्हणून मी फ्रीजमध्येच ठेवते कडधान्य, भरपूर दिवस टिकतात. मूग आणि मसुरा हे दोन्ही भरले, बाकीचे मठ वगैरे भरून झालेले होते माझे. आणि त्याच्यानंतर मला तूप करायचं होतं, तूप करून घेते. आज माझे ना सकाळी थोडे लवकर कामं आटोपले होते, म्हणून म्हटलं थोडे एक्स्ट्राचे कामं काढू. हे कडधान्य झाले होते भरून, साईचा डबा पण भरलेला होता. म्हटलं आता तूप पण घेऊ करून, आवरलं आहे लवकर. तर या दिवसात लवकर पण होऊन जातं तूप, वरती येतं लोणी पटकन. विकत्रीचं किती आणा काही पुरत नाही, घरचं ते घरचंच तूप असतं. आणि भांडेच घासायला फक्त जड जातं ह्या दिवसात. ते पायाला लागून दोन तीन दिवस झालेले होते, पण एवढा काय पाय दुखत नव्हता तेव्हा. आणि आज अचानक काम करता करता दुखायला लागला खूप, म्हणून मी हॉस्पिटललाच आली एकदम. आणि पाय असा रक्तच गोठलं गेलेलं होतं, मुरगळल्यासारखं झाला. हॉस्पिटलमधून आल्यानंतर मी दुपारी काहीच काम केलं नाही, आराम केला दुपारी चांगला. आणि पाच वाजता उठली, त्यानंतर माझा चहा पाणी झाला. आता दिवाबत्ती करून घेते आणि आपलं रोजचंच काम स्वयंपाक. तर चला आपला किचन वाट बघतोय. इथे मी कांदा आणि खोबरं दोन्ही भाजत ठेवलं आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीलाच दत्त जयंती आणि चंपाषष्ठी हे दोन्ही पण येतं. तर चंपाषष्ठी आपण का साजरी करतो, थोडक्यात महत्त्व मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, पूर्वीच्या काळी मणी आणि मल्ल हे दोन राक्षस होते आणि मणी मल्ल हे राक्षस पूर लोकांना खूप त्रास देत होते. जेव्हा भगवान शिवशंकरांच्या लक्षात आलं की हे लोकांना खूप त्रास देतात, त्यांनी असं ठरवलं की ह्या राक्षसांचा वध करायचा. त्यासाठी त्यांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि त्यांच्याशी युद्ध करायचं ठरवलं. जेव्हा युद्ध करायला गेले, युद्ध करून झालं आणि त्या दोन्ही राक्षसांचा वध केला. पण जिथे युद्ध झालं ते ते युद्ध म्हणजे चंपक या वनामध्ये झालं आणि तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी, म्हणून चंपाषष्ठी असं नाव पडलं. आणि आपण मल्हारी मार्तंड हे दोन्ही नाव एकत्र घेतो, कारण की भगवान शिवशंकरांनी जेव्हा मार्तंड भैरवाचा अवतार घेतलेला होता, म्हणून मल्हारी मार्तंड असं आपण दोन्ही नावं एकत्र घेतो. बऱ्याच गावामध्ये छोटं मोठं जरी मंदिर असलं तरी ही चंपाषष्ठी साजरी केली जाते. वांग्याचं भरीत भाकरी असा नैवेद्य केला जातो. आमच्याकडे तर पूर्ण कुळधर्म असतो, पुरणाचा स्वयंपाक असतो आणि संध्याकाळी तळी पण भरल्या जाते. बरेच लोक चातुर्मास पण पाळतात. ह्या दिवसापासूनच वांग्याचं भरीत, वांगे आणि कांदे खायला लागतात.
पाळतात बऱ्याच ठिकाणी चातुर्मास. कांद्याची पात पण आज नैवेद्याला ठेवतात चंपाषष्ठीच्या दिवशी, म्हणजे विशेष खास महत्त्व आहे. तर हे सगळी माहिती मला मी दूर म मल्हारी सप्तशती हे वाचलेलं होतं, त्यामध्ये मला मिळाली होती. म्हणजे मी पारायणच केलेलं आहे मल्हारी सप्तशतीचं. आता तुमच्यासोबत माझा गप्पा करता करता माझा बऱ्यापैकी स्वयंपाक होत आलेला होता. डाळीला डाळीची आमटी करायची, आमटीला फोडणी देते मी. आणि हे सर्व मसाले मी कोल्हापूरला गेली होती, तिथले मसाले खूप छान टेस्टी आहे. आणि ही जी डाळ ही जी रेसिपी ही मी माझ्या आजीकडनं शिकली आहे. माझी आजी वाड्यामध्ये चूल पेटवायची, अशा आमट्या वगैरे राहिल्या का तेव्हा त्या चुलीवरच करायची, तिला गॅसवर नव्हतं आवडत. आणि खूप छान अशी चव राहायची. पहिल्यासारखे एवढे असे मसाले वगैरे पण नव्हते टाकत, आपण जेवढे टाकतो तेवढे, पण तरी पण त्या भाज्यांची चव काही वेगळीच असायची, एकदम झकास. आज आपण इतके मसाले टाकले तरी पण तशी चव नाही लागणार. आणि खूप तिला आवडायचं अशा मसाल्याच्या आमट्या बनवायला बी आणि खाऊ घालायला पण. आता इथे आपली आमटी होतच आली आहे आणि वरून मी कसुरी मेथी टाकते क्रश करून छान हातावर, छान स्वाद येतो त्याच्याने. आणि इंद्रायणी तांदळाचा भात आणि गरमागरम भाकरी. आज दिव्यामध्ये खूप दिवसांनी फूल तयार झालं आहे. फूल तयार होणं म्हणजे देवी आईचा शुभ संकेत असतो. एकदम मस्त फूल तयार झालेलं होतं, अगदी जास्वंदीच्या फुलासारखं मोठं दिसत होतं. तुम्ही बघू शकता एकदम मोठं दिसते फूल.
लेट झाला.
हम्म.
कसा पाय सुजला, काही सूज बसरत नाही.
मार मारुत मारुती
मारुतीले बजरंग मारुती एकच आहे, दुसरं काय कपाशा
तुझी कपाशी
फुटेल आता.
तुझी जिलेबी
जिलेबी का हो या बसांवर काही डिझाईन नव्हती का, प्लेन प्लेन आले.
त्याच्याकडे प्लेन असं द्यायचं म्हणून मी आणणार नव्हतो, तिकडे चाललो.
जाऊ दे नाही ना, बसा न्यायची ना.
म्हटलं नवीन माल आला का मग घेऊ.
हम्म.
आणि साखरेची जिलेबी ना, जिलेबी मला आवडते.
हा
आणि खाकरा ये फाफडा दीदी
फाफडा पण आणला का?
फाफडा आणला ना, दिदीला प्रसादला आवडतो.
हे कसं लावू? पा गोमित्र तर नाही आहे, पाण्यातच शिजून घेते.
पाण्यात हे करायचं, दोन तीन चमच पाणी टाकायचं, घट्ट गरम करायचं असं.
अहो काही सूज वसरत नाही, डॉक्टर म्हणे दोन चार दिवस तरी लागेल म्हणे.
पातळ नाही करायचं, कपभर पाणी नाही टाकायचं.
बरं, डॉक्टर बोलले चार एक दिवसांनी सूज कमी होईल म्हणे.
इंजेक्शन दिलं काय?
इंजेक्शन दिलं आणि गोळ्या चालू आहे मस्त बारी बारी, दोन तीन दिवसाच्या गोळ्या सांगितल्या, आज तर घे घे आता पाहू.
त्याला बजरंग लेप लाव ना.
आज तुम्ही आणला ना तो लावतो ना जरा वेळ, पण असं हळद मिठाने
पाणी नको टाकू जास्त, असं घट्ट बनवायचं असं मस्त.
सूज वाटते ना.
बजरंग लेपने कमी होऊन जाईल. दोन तीन दिवस पाय नाही धुवायचं.
आंघोळ कशी करू असं पाहिजे. डॉक्टर असंही म्हटलं होता का स्टूलवर पाय ठेवा म्हणे, बसताना जास्त त्याच्यावर भार नका पडू देऊ म्हणे.
हम्म.
कसा पडली कसं नाही, पोरं मला विचारतात तू कशी पडली कशी पडली. आता ते काही
पडून दाखवायचं मग कसे पडले तर.
म्हणजे आधीच पाय आधीच पाय दुखू राहिला आणि तुम्ही म्हणता पडून दाखवायचं.
झालं परत गेल्या.
मी डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर म्हणे त्यावेळेस खरंच कळत नाही म्हणे, फास्ट होतं म्हणे.
मग बरं कसे
हां, आणि माझे गाल पण पहा ना असे लाल लाल, सगळं अंगच लाल लाल होऊन गेलं, कारण की उष्णता जास्त भडकली. डॉक्टर म्हणे कराडे येईल म्हणे त्याचा याचा पाय.
पित्त पित्त येईल असं.
गॅस टाकीच नंबर लाव, कधी येईल मग गॅस टाकी?
येईल ना उद्या परवा.
येईल बरे बाई, दोन तीन दिवसात आली तर बरे. मागच्या संप होता त्या तेव्हा तर लईच टेन्शन आलं होतं, पण आता गिझरची संपल आपली किचनची जाते दीड एक महिना तर, पण गिझरला हां.
हा गिझरला जास्त लागेल हिवाळ्याचं.
आणि आपल्याला थोडं उशीर पण साक्षीला तर काही गरम पाण्याशिवाय होत नाही, तिला तिच्यासाठीच म्हटलं लगेच टाकीचा नंबर लाव. जरा वेळ गप्पा झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवणं केले, भांडे झाले, रात्रीचं सर्व काम आवरलं. पाय ठेवा म्हणा असा वरती,
असंच ठेवायचं. पायावर जास्त वजन नाही द्यायचं.
स्वयंपाक सोडून काहीच काम नाही,
पडू नको.
खरं नाही बाई,
गेली तू.
काही समजलंच नाही कशी पडली. पडले नाही का मी, असं मुरगाला पाय तिथे दुमकून गेला. हे बघ बघ इथे, हां तिथं, हा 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 तिथंच खूप दुखतंय, बरोबर तिथं निळ झाला. लाव काकू. चला तर मग आता इथेच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.